आज मी बनवणार आहे panirbhurji आणि roti. तर अगदी सोपी आणि कमी इन्ग्रेडियंट्समध्ये आपण panirbhurji बनवणार आहोत. ठेलेवाल्याजवळ मिळते अगदी तशीच, आणि त्यासोबत बनवणार आहोत रोटीसुद्धा. तर चला मग आपण झटपट रेसिपी बघून घेऊयात. मी प्रमिला, तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत Pramila's kitchen marathi. Video शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. मी इथे 250 ग्राम एवढा panir घेतलेला आहे. हा panir आपल्याला चांगला किसून घ्यायचा आहे, म्हणजे आपली जी भुर्जी आहे ती मोकळी मोकळी होईल. तर इथे मी सर्व panir जो आहे तो किसून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किसून घेतल्यानंतर panir हा किती छान प्रकारे मोकळा मोकळा झालेला आहे. चला बाकीचे इन्ग्रेडियंट्ससुद्धा बघून घेऊयात. तर इथे मी शिमला मिर्च घेतलेली आहे. एक शिमला मिर्च आहे बारीक कापून घेतलेली, 2 मोठे कांदे आहेत तेही बारीक चिरून घेतले, एक टोमॅटो घेतलेला आहे तोही बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे आलं, लसूण आणि हिरवी मिरची ही मी सगळं एकदा कुटून घेतलेलं आहे. याची पेस्ट बनवू नका, कुटून अगदी छान लागतं चवीला. तर चला आपण भुर्जी बनवायला सुरुवात करूया. भुर्जी बनवण्यासाठी मी इथे 2 टेबलस्पून एवढं तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये एक छोटा तुकडा टाकलेला आहे बटरचा, याने खूप छान चव येते भुर्जीला. जिरं टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं म्हणजे लगेच आपण जिरा टाकायचा आहे. चांगलं पसरून घ्यायचं म्हणजे आपला जो कांदा आहे तो चांगल्या प्रकारे फ्राय होईल. तर इथे मी कांदासुद्धा टाकलेला आहे. कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक चिरून घेतल्याने आपली जी भुर्जी आहे ती अतिशय मोकळी मोकळी होते. तर इथे कांदा जो आहे तो चांगल्या प्रकारे आपला फ्राय झालेला आहे. आता आपण यामध्ये शिमला मिर्चसुद्धा घालून घेणार आहोत. तर इथे मी एक शिमला मिर्च कापून घेतलेली होती, तर इथे शिमला मिर्चसुद्धा आपण ॲड करूया. शिमला मिर्चसुद्धा आपण तेलामध्ये चांगली फिरून घेणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत. ही चांगली फ्राय झाली म्हणजे आपण यामध्ये जो एक टोमॅटो घेतला होता बारीक चिरून तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. आता टोमॅटो, शिमला मिर्च आणि कांदा हे चांगलं आपल्याला फिरून घ्यायचं आहे आणि 1 मिनिटापर्यंत झाकण ठेवून चांगलं शिजूनसुद्धा घ्यायचं आहे. चांगलं फिरून झाल्यानंतर याला झाकण ठेवून 1 मिनिटापर्यंत चांगलं होऊ द्यायचं, म्हणजे हे चवीला खूप छान लागतं. तर 1 मिनिटभर आपण याला झाकण ठेवून शिजून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण आलं आणि लसूण, त्याचबरोबर हिरवी मिरचीचा जो आपण ठेचा बनवून घेतलेला होता तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. तेल घालायची गरज नाही, ऑलरेडी आपण तेल आधी घातलेलं आहे. तर यामध्ये घालणार आहे मी हळद, अगदी थोडीशी हळद आहे आणि 1 टेबलस्पून एवढी धनिया पावडर, 1 टेबलस्पून एवढा आपण यामध्ये गरम मसाला आणि त्याचबरोबर 1 चम्मचभर एवढा पावभाजी मसालासुद्धा घालून घ्यायचा आहे. हे सगळं घातल्यानंतर चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आणि आता आपण यामध्ये मीठ ॲड करून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा चमचा भरून एवढं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर हे चांगलं फिरवून घ्यायचं आणि जो आपण panir किसून घेतलेला होता तो यामध्ये ॲड करायचा. तर इथे पनीरसुद्धा मी ॲड यामध्ये केलेला आहे. panir टाकून झाल्यानंतर याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी याला चांगलं मिक्स करून घेणार आहे. आपले जे सारे इन्ग्रेडियंट्स आहेत ते सगळे यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स झाले पाहिजे, म्हणजे खायला आपल्याला ही अतिशय टेस्टी आणि चविष्ट लागते. तर भुर्जीमध्ये आपण इथे पावभाजी मसाल्याचा यूज केलेला आहे. पावभाजी मसाल्याने भुर्जीची जी चव आहे ती अतिशय छान लागते. 1 मिनिटापर्यंत झाकण ठेवून याला एक वाफ काढायची आहे आणि भुर्जी जी आहे ती आपली रेडी झालेली आहे. यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्याने भुर्जी अतिशय चविष्ट होते. भुर्जी रेडी झालेली आहे. आता आपण रोटीसुद्धा बनवून घेणार आहोत. roti बनवण्यासाठी मी 1 वाटी एवढं इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे जे कणिक आहे हे मळून घ्यायचं आहे. कणिक मळत असताना एकदम खूप असं पाणी घालायचं नाही, तर थोडं थोडं पाणी घालूनच याचा जो डो आहे तो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. कणिक मळत असताना आपण जेव्हा चपाती बनवायची असते तेव्हा आपण डो जो आहे तो सॉफ्ट बनवतो, त्यामुळे काय होतं की आपली जी चपाती आहे ती सॉफ्ट येते. परंतु आपल्याला इथे roti बनवायची आहे त्यामुळे कणिक हा आपला सॉफ्ट नसला पाहिजे. जसा आपण चपातीसाठी डो बनवतो त्यापेक्षा थोडासा घट्ट असा आपल्याला इथे डो बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला कणिक मळण्यासाठी इथे 1 ते 2 मिनिटांचा वेळ लागलेला आहे. परफेक्ट अशी roti बनवण्यासाठी आपला डोसुद्धा परफेक्ट बनला पाहिजे, म्हणजे आपली roti अतिशय छान अशी रेडी होईल. तर डो ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. यामध्ये आपण आता तेल घालून घेऊया. 1 टेबलस्पून एवढं तेल घातलेलं आहे आणि या जो डो आहे त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये.
डो रेडी झालेला आहे. याला आपण 5 मिनिटांपर्यंत रेस्ट देऊन घेऊया, म्हणजे डो जो आहे तो अगदी छान प्रकारे सेट होईल. 5 मिनिटे झालेली आहेत. 5 मिनिटापर्यंत आपण डोला रेस्ट देऊन घेतलेला आहे आणि आता आपण roti बनवायला सुरुवात करणार आहोत. तर roti बनवण्यासाठी मी इथे गोल गोल आकाराचा एक एक करून गोळे बनवून घेतलेले आहेत, म्हणजे roti बनवत असताना मला अगदी सोपं जाईल. तर इथे एक एक आपण गोळा घेऊन तो चांगल्या प्रकारे पिठामध्ये मिसळून घ्यायचा आहे आणि लाटायला सुरुवात करायची आहे. तर इथे जे कणिक घेतलेलं आहे यामध्ये चांगलं आपण लावून घ्यायचं आहे आणि roti जी आहे ती बनवायला सुरुवात करायची आहे. तर roti बनवत असताना अगदी गोल आकाराची आपण roti बनवणार आहोत. मी इथे प्लॅटफॉर्मवर roti बनवत आहे. तुम्हाला जर हवं असल्यास तर तुम्ही पोळपाटावर सुद्धा बनवून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता roti जी आहे ती रेडी झालेली आहे. अशाच पद्धतीने मी आता एक एक करून सर्व roti बनवून घेणार आहे आणि डिशमध्ये ठेवणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एक एक बनवूनसुद्धा भाजू शकता किंवा आधी सर्व roti बनवून घेऊन नंतरसुद्धा सोबत सगळ्या भाजू शकता. तर तुम्ही बघू शकता इथे मी दुसरी रोटीसुद्धा बनवून घेतलेली आहे आणि अतिशय छान असा हिला आकारसुद्धा दिलेला आहे. तर इथे मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यावर आता मी roti जी आहे ती आपली चांगल्या प्रकारे आपण भाजून घेणार आहोत. तर इथे दोन्ही बाजूनी मी roti चांगली भाजून घेतलेली आहे आणि आपण आता हिला गॅसवर एकदा भाजून घेणार आहोत. तर इथे मी ही जाळी ठेवलेली आहे आणि यावर आपण आता roti चांगली भाजून घेणार आहोत. गरजेचं नाही की जाळीवरच roti भाजल्या गेली पाहिजे, आपण गॅसवरसुद्धा चांगली roti भाजून घेऊ शकतो. तर जाळी नसेल तरीही तुम्ही गॅसवर roti चांगली भाजून घेऊ शकता. तर अशाच पद्धतीने मी सर्व roti ही भाजून घेतलेली आहे. रोटीसुद्धा रेडी झालेली आहे आणि panirbhurjiसुद्धा मी आधीच बनवून घेतलेली होती. तुम्ही बघू शकता panirbhurji जेवढी दिसायला आणि रंगाला छान आहे तेवढीच चवीलासुद्धा अतिशय चांगली अशी झालेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.